नाशिक नाशिक नाही, मी नागपूरमध्ये.
Oh, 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 oh. I just came to say hello. Oh, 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 oh. I just came to say hello. Oh, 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 oh. I just came to say hello.
तर नमस्कार मंडळी, फायनली आज सकाळ इतकी सुंदर झालेली आहे. मी नाशिक नाशिक नाही, मी नागपूरमध्ये. <laughs> ओके, तर नाशिक नाशिक इतक्या रक्त रक्तामध्ये पसरलेलं आहे म्हणून नाशिक येते. By the way, I mean Nagpur. आतापर्यंत मी इतके व्लॉग्स बघितले ताडोबा रिलेटेड, मला खरंच माहिती नव्हतं की मी कधी तर इथे येईल आणि मी स्वतः एक्सपिरियन्स करेल. तसं व्लॉगमध्ये तर एक आयडिया आलेली आहे की लोक काय दाखवतात आणि कसं काय, पण जे मी स्वतः एक्सपिरियन्स करणार आहे ना ते तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. रियालिटी काय आहे, ताडोबा म्हणजे काय. तर मला आधी वाटायचं की एक प्लेसचं म्हणजे लाईक ते रिसॉर्टचं नाव आहे, पण ते ॲक्च्युली तसं नाही आहे. इथे नागपूरला आल्यानंतर माझी ती कल्पना म्हणजे पूर्ण क्लिअर झाली की ॲक्च्युली ताडोबा म्हणजे एक असं प्लेस आहे जिथे सगळे टायगर्सला म्हणजे व्यवस्थित त्यांना सेफ ठेवलं जातं, रिझर्व केलं जातं आणि त्यांचं पालन पोषण केलं जातं, त्यांची काळजी घेतली जाते, जेणेकरून जे टायगरचं प्रमाण आता कमी होत आलेलं आहे आपल्या इंडियामध्ये तर ते वाढेल. आणि आपली तीच इच्छा आहे की सगळ्या प्राण्यांना व्यवस्थित त्यांनी ग्रो करावं, सो that ज्या काही गोष्टी होत आहेत त्या कमी होतील. आणि हा दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण व्लॉगमध्ये बघतो ना मोठ्या मोठ्या व्लॉगर्सच्या, तर तसं नसेल, हा खूप रॉ फुटेजेस असणार आहे जे तुम्हाला बघायला मिळेल आणि खूप रिअल. त्याचबरोबर खूप छान छान असे रील्ससुद्धा मी पोस्ट करेल. तर कालचा प्रवास तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन बघा मी नाशिक ते नागपूर कसा प्रवास केलेला आहे. आणि चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप अजिबात करायचा नाही बरं का, मला सांगायचं तुम्ही कुठपर्यंत व्हिडिओ बघितला. ओके, नागपूर ते ताडोबा जाण्यासाठी सत्तर किलोमीटरचा प्रवास करून फायनली मी दुपारी पोहोचले होते सिंग इस्टेट ताडोबा या ठिकाणी. तर ताडोबा या लोकेशनचं नाव आणि सिंग इस्टेट हे रिसॉर्टचं नाव आहे. आणि फायनली इतकं सुंदर वॉर्म welcome त्यांनी केलेलं एकदम मस्तपैकी. तर मी चेक इन केलं होतं पूल व्ह्यू कॉटेजमध्ये आणि तुम्ही पाहू शकताय बाहेरचं क्लायमेट इतकं सुंदर आहे, बट he window आणि ही रूम इतकी अट्रॅक्ट करत होती मला. आणि ह्यापेक्षा ही सुंदर जी रूम आहे माझी ती संध्याकाळी तुम्हाला शेअर करेलच. पण मला जेवणामध्ये बघा तुम्ही पाहू शकता इथे छानपैकी चमचमीत सावजी चिकन आणि व्हेजमध्ये सुद्धा खूप सारे ऑप्शन्स होते. तर तुमच्या ऑर्डरप्रमाणे तुम्हाला जेवणसुद्धा मिळेल या ठिकाणी. आणि हां, दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या रूममध्ये होतो सुंदरसा असा बाथटब जो मला खूप अट्रॅक्ट करत होता. आता एक्सप्लोरच करायचं आहे तर म्हटलं चला पहिला जाऊन बाहेर बसूया स्विमिंग पूलमध्ये. आणि खूप छान अशी मी रमले होते आणि मी सोलो ट्रॅव्हलर आहे त्यामुळे मी सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करणार, because एकटी राहिले की पुन्हा मला घरच्या लोकांची आठवण येईल, त्यामुळं मी सगळं एक्सप्लोअर करत होते. त्यानंतर मी इथे आले होते. हा आहे two B H K bungalow, परंतु मी एकटीच होते म्हणून, परंतु टेन्शन नाही, कारण की इथला जो क्लायमेट आणि वातावरण आणि एन्व्हायरमेंट होतं ते खूप सुंदर होतं. पॉझिटिव्ह वाईब मला येत होती. तुम्ही पाहू शकताय पूर्ण रूमचं जे आहे डेकॉर केलेलं इतकं सुंदर आहे, एकदम ॲस्थेटिक फील येत होतं. त्यानंतर बेडरूमला अटॅचच इकडं एक छानसा हॉलसुद्धा आहे. तुम्ही इथे किचन पण पाहू शकता, इतका मस्तपैकी. आता बरेचदा काय असते की ताडोबाला यायचं म्हटल्यानंतर माझ्यासारखं कोणी एकटं तर येणार नाही, परंतु तुम्ही जेव्हा एकदम मोठ्या ग्रुपमध्ये येणार असाल फॅमिली मेंबर्स, तर हा two B H K bungalow perfect आहे. मला ना असं वाटत होतं की काश वैशू आणि शिवचरण माझ्यासोबत असते तर त्यांनी स्विमिंग पूल तर अजिबातच सोडला नसता, कारण की तो इतका अट्रॅक्ट करत होता ना मला. पण एकटीने मी करायचं काय, पण ठीक आहे, आता आपण Solo Trip करायची ठरवलीच आहे तर सगळ्याच गोष्टी एन्जॉय करूच. पण त्याआधी तुम्ही हा बाहेरचा वातावरण बघा किती सुंदर आहे. त्यानंतर मी एक्झिक्युटिव्ह रूमसुद्धा बघितला की नेमक्या आहे तरी कशा. जर माझी ऑडियन्स कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक कुठूनही आली तर त्यांच्यासाठी सगळ्या रूमच्या कॅटेगरीज मला दाखवायच्या होता. इथे two B H K bungalow आहे, View कॉटेजसुद्धा आहे.
To pool.
त्यानंतर हे एक्झिक्युटिव्ह रूम्स, अशा दोन रूम्स आहे. तर तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार तुमच्या सोयीनुसार रूम्स बुक करू शकता. इथे लोएस्ट प्राईसपासून तर हायेस्ट प्राईसपर्यंत छान छान रूम्स अवेलेबल आहे. तर ही रूमसुद्धा परफेक्ट आहे कपलसाठी आणि छोट्याशा फॅमिलीसाठी. तर ही आहे पूल साईड व्ह्यू अशी रूम. तर खूप मस्त आहे, खूप सुंदर. आणि सध्या तर वातावरण जे आहे ना पावसाळी, तर खूप भारी फील होतं, एकदम रिफ्रेशिंग वाटलं. तसं मला इथे पोहोचण्यासाठी ना दुपारच झाली होती, कारण मी थोडा आरामातच प्रवास करून आले. त्यानंतर संध्याकाळी स्नॅक्समध्ये मी खाल्ले होते पकोडे गरमागरम आणि चहा. संपूर्ण दिवस हा रिसॉर्टमध्ये फिरण्यात, मजा मस्ती करण्यात आणि स्वतःचा आनंद शोधण्यातच गेला होता. त्यानंतर मग मी रात्री इथे चेक इन झाले. हे आहे two B H K bungalow जे मी मगाशी सांगितलेलं. आणि रात्री मला इतकी छान झोप आली होती, मी तुम्हाला काय सांगू. जर तुम्ही कधी या ताडोबाचा प्लॅनिंग करत असाल ना तर मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही ॲनिमल्स लवर असाल तर खरंच तुम्ही एक वेळा तरी आपल्या मुलांना घेऊन किंवा आपले फ्रेंड सर्कल, कपल्स, फॅमिलीला घेऊन एक वेळा ताडोबाला नक्की व्हिजिट करा. माझी इतकी मस्त झोप झाली होती ना. आणि खरंच सोलो ट्रॅव्हलिंगमध्ये एक वेगळ्याच लेवलची एनर्जी असते, एक वेगळा कॉन्फिडन्स असतो जो मी स्वतःमध्ये बघितला. आणि जवळपास आता ही माझी तिसरी Solo Trip आहे आणि I hope इथून पुढे पण अशी होणारच आहे. त्यानंतर मी उठले, ब्रश केलं नाही, काही नाही, आणि बंगलोला अटॅच जो स्विमिंग पूल होता ना तो मी बघितला, प्रायव्हेट स्विमिंग पूल. इथे खूप मजा मस्ती धमाल आपण करू शकतोय. टी व्हीचा आवाज वाढवायचा, सॉंग्स लावायचे आणि असा माझ्यासारखा ब्रेकफास्ट ऑर्डर करायचा.
बाय the way, मी आता जरी सोलो ट्रॅव्हलर असले तरी मी स्वतः आता एक यूट्यूबर आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टी मॅन्डेटरी आहे. मला हे शूट करायचे असतात, पोस्ट करायचे असतात. माझे बरेच फॉलोवर आहेत, त्यांना सुद्धा माझी ट्रॅव्हल जर्नी आवडते, म्हणून मी हे सगळं शूट करून त्यांच्यासोबत शेअर करत असते. आता बरेच लोकांना हा प्रश्न पडतो की तू सोलो ट्रॅव्हलर म्हणतेस आणि तुझं शूट कोण करतं? तर मंडळी, ॲक्च्युली काय असतं, जर मी कुठल्या हॉटेलला वगैरे गेले ना तर मी कुणाला तरी म्हणते प्लीज थोडंसं शूट घेता का माझा, अदरवाईज माझा जो ट्रायपॉड आहे तोच माझा शूटर आहे. तर आणि आता जवळपास दोन ते तीन वर्ष झाले कंटिन्यू शूट करते, त्यामुळे मला कॅमेरा अँगलसुद्धा खूप परफेक्टली कळतो. तर मंडळी, मी खरं सांगते, मी इतका एन्जॉय केला ना, आणि खरंच एक वेळा तरी हाऊसवाईफनी किंवा वुमन्सनी खरंच अशी ट्रिप काढणं गरजेचे आहे. जर तसं एकटीला भीती वाटत असेल तर आपल्या फ्रेंड सर्कलला घेऊन एक वेळा नक्की एन्जॉय करा. जर मंडळी तुम्हाला ना ॲनिमल्स बघण्यामध्ये किंवा जंगल सफारी करण्यामध्ये इंटरेस्ट असेल ना तर एक वेळा नक्की ह्या वर्षी तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत ट्रिप प्लॅन करा. हॉटेलचे डिटेल्स मी सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तुम्हाला जर जंगल सफारी करायची असेल तर ते बुकिंगसुद्धा तुम्हाला जंगल सफारीची करून देतात. आणि हो, जंगल सफारीची बुकिंग आपल्याला एक महिना आधीच करायची असते, त्यामुळं काय होतं की आपल्याला सीट्स मिळतात. ठीक आहे. डिस्कवरीमध्ये ॲनिमल्स बघण्यापेक्षा जेव्हा आपण रिअलमध्ये असं बघतो ना, तो एक वेगळ्या लेवलचा कॉन्फिडन्स असतो. आणि खरंच इथे आल्यानंतर माझं ना वाघांवरचं प्रेम खूप वाढलं आहे. तसं मला डॉग्स वगैरे खूप आवडतात हे तुम्हाला माहितीच आहे, परंतु आता माझं या प्राण्यांवरती सुद्धा तितकंच जीव असा अडकतो आहे.
आता या रिसॉर्ट.
मधून चेकआउट होऊन मी आता दुसऱ्या रिसॉर्टमध्ये चालली आहे, तिथला पण तुम्हाला व्हिडिओ लवकरच पाहायला मिळेल.